तोंड बंद ठेव, सेलोटेप लावलाय.
आयफोन थर्टीनला कवर घातलं.
चला आपला थर्टीन पण चालू झालेला आहे. त्याला आणलाय कवर हर्षलसाठी
आणि हे घ्या, लावून घ्या हे. हे काही
तो. आणि आमच्याकडे आज शानू आले राहायला दोन दिवस वस्तीला. तिला आतूची खूप आठवण येते. आता शानू कोण? आपलं हे बुटकं वांगा. ते सारखी सांगते मला ब्लॉग बनवा, ब्लॉग बनवा. तिला ब्लॉगमध्ये यायचंय. हॅलो गाईस, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. बड्डे नंतर ब्लॉग काय बनवलंच नाही, कारण की दोन दिवस खूप बिझी होतो. अक्षय तृतीया होती आणि दोन तीन ऑर्डरी पण होत्या, मग काय कामात भरपूर बिझी होतो. आणि आमच्याकडे आज शानू आले राहायला दोन दिवस वस्तीला. तिला आतूची खूप आठवण येते. आता शानू कोण? आपलं हे बुटकं वांगा. ते सारखी सांगते मला ब्लॉग बनवा, ब्लॉग बनवा. तिला ब्लॉगमध्ये यायचंय. तिला रानूच्या साखरपुड्यामध्ये ब्लॉगमध्ये घेतलं नाही ना, म्हणून ते
मी झोपलेली, मैत्रीण काकीने सांगितलं झोप तू, म्हणून मी शांतपणे झोपली.
साखरपुड्यावर झोपलीस. मग राहायचं होतं, आम्ही किती नाचलो नंतर.
अरे नंतर जाय एकवीस तारखेला जाणार
कोण एकवीस तारखेला जाणार?
मी. आम्ही हा
कुठं गावाला? माझ्या आंबे मी घेऊन या.
नाही, तुम्ही खेळले ना आम्ही आम्ही कशाला जाऊ?
हा हा चला, आमची शानू पण गावाला जाणार आहे एकवीसला, आणि ते आंबे मी घेऊन येणार आहे आम्हाला.
हं? नाही
घेऊन येणार आहे. माता तर बोलली मी गावाला जाणार आहे.
नाही, मी का आंबे नाही आणणार, मी स्वतःच खाईल आंबे.
आम तू स्वतःच खाणार आणि आम्ही काय बघत राहायचा?
आज येत का नाही राहिला, मी दिवसभर आंबे खाणार आहे.
हा खा आणि चड्डी घाल. मागे आगली तशी आग चड्डी ड्रामामध्ये. चला, आमची सासूबाई पण आले, त्या रूम मध्ये बसले, दाखवतो तुम्हाला.
जावा
आणि आज स्पेशल आणलंय शानूसाठी. काय आणलंय?
तुम्हीच बघ, तुम्हीच बघा ना.
तंदुरी. मग शानूला तंदुरी आवडते, आम्ही तंदुरी बनवायला घेते, ते पण दाखवतो तुम्हाला.
या उंदीर बघा, या इथं उंदीर आहे,
काय? हा मग चावेल तुला तो उंदीर. चला असा तुलाच चावेल तो, तुला बुटका वांग्याला चावेल ते.
तो तुम्हाला चालेल. तुम्हाला तुम्ही मोठे ना म्हणून तुम्हाला सांग.
मला बघून पळून जाईल तो.
नाही आ पक्षी का
चला सासू बसले त्या रूम मध्ये, दाखवतो तुम्हाला. चला आमच्या सासूबाई इथं बसलेल्या आहेत, दुपारी झाल्या आहेत.
काय
शानूला घेऊन आले दुपारी ना.
जानूच्या आत्या आहे ना, मला आत्तूकडे जायचं आहे.
हा तिला आतूकडे जायचंय.
बॅग पण आणले.
बारक्या तुकडे नाही जाणार? हा बारके बारक्या तू नाही आवडत?
आई आई ते
गावाला चालली तर
हा
गाणी सांगितलं ते सांगितलं गावाला जाणार आहे.
कोण?
गावाला जाणार.
आई सांगतात आम्हाला काय नाव जाणार.
त्यांचं लग्न आहे, मग ते गावाला जाणार आहेत. तुला काय? चला तंदुरी दाखवतो, बनवला घेतली. चला तंदुरी ठेवले मॅग्नेट करत झाले असेल ना, अर्धा तास होऊन गेलं. सगळं हाताला लागतंय माझ्या. ओव्हन मध्ये करायचंय.
मामा तुम्ही वरती चला.
थांब थांब, त्याने हे करते, व्हिडिओ करतात ना ते.
या तुझ्यासाठीच बनवते. या
माहिती आहे
खा झाले की पहिला तू खा तंदुरी. हा का खाशील ना? किती खाशील
आता मी खाईल कसं सांगू तुम्हाला?
कसं सांगू? देईल तेवढं खाईल. बोल बोल, तुम्ही द्याल तेवढं खाईन मी.
असे फोन कशा करायला?
जा जा खाली जावा.
चला ओव्हन मध्ये टाकल्यावर अर्धा तास का एक तास पण लागेल शिजापर्यंत ना.
हा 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 जा.
चला आमचा हर्षल पण आलेला आहे, बाहेर गेला होता फिरायला. वा जिम मध्ये जायला लागला. <laughs> हा
मग घेऊन जायला नको.
तुझी आहे का बॉडी?
मी कशाला टाकू?
हा अजून टाइम आहे दाखवायला.
मी कशाला टाकू? ए दादा चल त्या घरात.
काय बोलतो?
मस्त.
हा अरे एकदम कामात जात नाही सोडला मस्त.
तुम्ही कसे? नाही सोडला.
जा शिजला, जा खाजा.
नाही
अरे शिजला.
नाही नाही
मला तिथं जायचंय. ए
कुठं जायचंय?
त्या घरात.
टाटा टाटा.
हा जा त्या रूम मध्ये मग.
दादा
आता काय जस्ट बाजारात गेलो होतो आणि घेऊन आलो थोडंसं खायला, काकडी गाजर उद्यासाठी बनवेल आणि आज पण थोडंसं खाईन. आणखी मित्रांना बोलवलं जेवायला घरी, बड्डे पार्टी देणार त्यांना. तुझ्या कोण मैत्रिणी येणार आहेत का? <laughs> हा
अंडी बिंडी नको ना? अंडी बिंडी नको.
अंडी बिंडी लागतील नंतर, आणू नंतर लागतील.
उकडून ठेवा.
हा सानू कुठे तिकडे? काकडी आणल्यात, गाजर आणलेत आणि शानूला आणले खावाला.
तर काय जस्ट आलो घरी आणि आता कवर पण आणलाय नवीन. आयफोनचा कवर आहे. माझ्या फिफ्टीन आहे आणि हा थर्टीन पण आपला चालू झालेला आहे. दाखवतो तुम्हाला. रिपेअरिंग करून घेतलं त्याला. मित्रा बोलला करून घे, ठेवून तरी काय करणार, स्वस्तामध्ये करून दिला त्यांनी मला. आणि सासूबाई बघते आपलेच व्लॉग रानूच्या साखरपुड्याचे. मग हिला घेतलीच नाही ब्लॉगमध्ये. <laughs>
आणि मी कसे राहणार, माझा रिझल्ट होता स्टार्ट.
हा डॉटे डॉटी डॉटी. चला आपला थर्टीन पण चालू झालेला आहे बघा. मित्रांनी करून दिला स्वस्त्यामध्ये. त्याला आता कवर आणलंय हा, तर कवर लावून घेऊया.
नशीब तुला तरी वाच.
तोंड बंद ठेव, सेलोटेप लावलाय.
आयफोन थर्टीनला कवर घातलं.
चला आपला थर्टीन पण चालू झालेला आहे. त्याला आणलाय कवर हर्षलसाठी.
आणि हे घ्या, लावून घ्या. हे हे काही लावून घ्या, लावून घ्या, हे घ्या, लावून घ्या.
वाटतंय का बरं? हे लावायचं ग्लास
ते काय येते हे?
कॅमेरावरती मी लावलं तसं आहे.
हा कॅमेरा आहे तो.
कसं
तर राहू दे, नको मला असं वाटतं ते.
कुठे लागलं तुम्ही?
हे इथे हम्म
अच्छा, हे वाला का? ते चांगलं दिसत नाही.
हा
असं उलट चांगलं वाटतं ते.
हम्म.
हे अरे अरे काय चिटकलं हे का मोफत आहे.
कॅमेरा कुठं घालवायचं?
हा बघा इकडेच.
चला त्याची क्वालिटी बघा आणि याची क्वालिटी थोडं शूटिंग याच्यावरून. नंतर हा त्याला सेंड करून बघतो. हा
हम्म.
हा थर्टीन वरून शूट करतोय. व्हिडिओ क्वालिटी कशी वाटते, चेंज झाली का तशीच आहे बघा.
आणि हा फिफ्टीन.
आणि हा फिफ्टीन वरून आहे, हा फिफ्टीन वरून आहे आणि हा थर्टीन वरून आहे.
बघू किती कॅमेरा क्वालिटी.
ही बरं चाललं का यांचा?
ए
अरे हे असं झालंय.
काय?
बंद कर.
हा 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 आहे ना कॅमेरा, हा आहे कॅमेरा.
हम्म. हा हा काय?
असं हे दोघांना.
हा थर्टीन वरून शूट करतोय. व्हिडिओ क्वालिटी कशी वाटते, चेंज झाली का तशीच आहे बघा.
आणि हा फिफ्टीन.
आणि हा फिफ्टीन वरून आहे, हा फिफ्टीन वरून आहे आणि हा थर्टीन वरून आहे.
बघू किती कॅमेरा क्वालिटी.
ही बरं चाललं का यांचा? चला तंदुरी होते आता, आत्ताच ठेवले. आणि आपण चाललो दुकानावरती भावाला सोडायला जेवायला. मग नंतर आपण भेटू नंतर आल्यानंतर. तर काय जस्ट आलो दुकानावरून आणि आपला मित्र पण आलेला आहे पंकज. बड्डेला आला नव्हता पण यावेळी आलेला आहे जेवायला, घरी बोलव त्याला खास. बाकी अजून येत आहेत असे पण बोलके रस्त्यातच आहेत, येतील आता थोड्या टायमात.
बस बस.
आता काय आपला बोलके भाई पण आलेला आहे. आज फुल जेवणाची पार्टी,
फटे पार्टी, फटे फटे.
बर्थडे पार्टी आहे आज.
चला, आपला तिसरा मित्र पण आलेला आहे, असित भाई. बर्थडेला गेलता फुल राडा. पंकज नव्हता त्या दिवशी, नाही तर फुल डान्स झाला असता.
डांग म्हणजे फट्टे डांग झाला होता.
चला, तो फोनवरती बोलतोय कामाचा, नंतर भेटूया.
अरे सगळ्यांचं काढ.
चला काय, आमचं जेवण वगैरे झालेलं आहे, मस्त पार्टी झालेली आहे.
मस्त एक नंबर पार्टी झाली एकदम भासे.
याला परत अंगावर आलं वाटतं.
शोले पिक्चर आलेला आहे.
गया काम से बंदा.
चला, bye bye, good night.
Bye, good night.
अरे तुला फोटो काढायला सांगितलं.